हाय हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे साडे अकरा आणि मी एकदा मशीन लावून गेले होते. मोठ्या अंगावरचे मोठे धुवून काढले, नळाला जास्त पाणी आल्यामुळं एकदा ती लावले. आता ही दुसरी वेळेस मशीन लावायची. आणि मी मुलांचे कपडे शा शाळेच्या हातानंच धुवून काढते, ते लावत नाही मशीनला. पांढरे कपडे असल्यामुळं कलर वगैरे एखाद्या वेळेस लागते मशीनमध्ये. त्या मशीनचं मशीनलाच लिक्विड वापरते, पण मुलांचे कपडे मी अगोदर भिजू घालते, नंतर मी धुवून काढते. कपडे लावल्यावर लगेचच मी खाली जाणार आहे, मला दळण पण करायचे. मी निवडून ठेवलेले, मला ते ला फक्त मशीनला नेऊन लावायचे. मशीनला म्हणजे पिठाची गिरणी आहे, ते नेऊन लावायचे मला ते. आणि मी लिक्विड टाकून लगेच मशीन चालू करते.
कपडे मशीनला लावले सकाळचे, काही थोडे मोठे अंगावरचे घ्यायचे ते मी धुवायला टाकले होते, जास्त नळाला जास्त पाणी आलं होतं म्हणून. आता ते मी काढून वाळू घातले आणि दुसरे कपडे लावले आपले रोजचे. आता मी जाणार आहे खाली दळण करायला. मला दळण करायचे, मी इथे निवडून ठेवलेले आहे सकाळी. हे बघा, सकाळी निवडून ठेवलेले आहे मी. मी आता खाली आमच्याकडेच खालीच जाणार आहे, खाली हॉलमध्ये तिथं मशीन आहे, त्या मशीनला मी लावणार आहे. एक दहा किलो असेल ते, लवकर होते, दाखवते मी तुम्हाला. हे आहे आमचा खालचा हॉल. इथे क्लासेस चालू असतात, तीन क्लासेस आहेत तिथं सध्या तरी चालू. दोन डान्सचे आणि एक कराटेचा. डान्सचं म्हणजे कथ्थकचे आहेत. आणि हे एर त्याचे दिवस ठरलेले त्या दिवसानुसारच घेतात ते, असं एरवी बंदच राहते मग ते. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असे काहीतरी त्यांचे दिवस ठरवलेले इथं. आणि ही मशीन पण असते, ही मशीन त्या तिकडे असते त्या कोठीजवळ. मी ती आता इथं आणली लावायला. आणि पिठाची मशीन आहे, मी आता त्याच्यात दळून घेते. पहिले तर तिला थोडंसं साफ करून घेते, कारण गेल्या वेळेस दळलंच नव्हतं, बाहेरूनच दळून आणलं होतं. आता मी पहिले साफ करते आणि नंतर मी त्याच्यात टाकते.
प्रत्येक वेळेस मशीनमधून म्हणजे पीठ दळून घेतल्यानंतर लगेचच साफ करून घेत असते, नाही तर मग त्याला जाळं जाळं पडते. आणि ते गरम असल्यावर थंडच करावं लागते, साफ गरम असल्यामुळे लई चटके बसतात. आणि ते तसंच जर ठेवलं तर मग त्याला जाळं पडलं आणि ते घामानं असं ना ते चिटकून बसते पीठ त्यालाच. त्याच्यामुळं लगेचच्या लगेचच साफ करून घेते मी. म्हणजे अगोदर पण साफ करते टाकण्याच्या आणि नंतर पण साफ करते. मी आत्ताच लावले मशीनला दळण. याच्या अगोदर आमच्या आतेबाईच लावायच्या, साफ पण त्याच करायच्या आणि दळून पण त्याच ठेवायच्या. त्याच्यामुळं मला काही तेवढं टेन्शनच नव्हतं. आता आता मी चालू केलेले आहे. मला इतके दिवस तर जमत पण नव्हतं ते कसं लावायचं ते. आत्ता थोडंसं माहिती झाले ते काय कसं आहे ते, त्याच्यामुळं आता मी दळून घेते. आणि मामा ते घरी असल्यावर मग बाहेरूनच दळून आणून देतात मला, म्हणजे लावू पण नको म्हणतात ते. घरी कोणी नसल्यामुळं मग एमर्जन्सीला मी हे लावत असते.
एका तासात होऊन जाते हे. ते मशीनला घेऊन आमचा किती दहा बारा वर्ष झाले असतील बा, अजून एकदाही खराब झाली नाही, जशाच तशीच आहे. आणि बरं पडते घरी असल्यावर जराशी मशीन, बाहेर जायची गरज लागत नाही, नाही तर बाहेर न्या थांबा. झालेलं आहे याच्यातलं, आता मी काढून घेते. पण वीस मिनटं लागले असतील त्याला दळून यायला बाहेर. त्या अगोदर झालेले मी काढून घेतले, ते गरम असल्यामुळे ते तसंच राहू दे, ते थंड होईपर्यंत. टाकलेले दळण दळायला. आधी मी दोन तीन किलो टाकला असेल आणि आता परत टाकले. आता ते होईपर्यंत मी वरी थांबते आणि झालं की परत जाते खाली. आवाज येते मशीनमधलं संपल्यावर. मी आता जेवण करते आणि मग थोड्या वेळानं परत जाते खाली. आता इथे झालेले आहे दळून, आता मी ते साफ करून ठेवते आणि तसंच दरवाजा म्हणजे त्याचं दार उघडच राहते ते, नाही तर ते गरम असल्यानं ते खराब जाळं जाळं पडते मधामध्ये, त्याच्यामुळे ते उघडच ठेवते थंड होईपर्यंत, नंतर बंद करते मी. व्यवस्थित चला, नीट चला, समोर बघून एकमेकाचा हात पकडा चला, एक साईड चलायचे. हा थांब थांब, मला गेट बंद करू दे, थांब.
पण घेणार.
हम्म <laughs> चला आता झाले तयार, गो.
हा. मम्मी, माझे कपडे कुठे आहेत?
ते तिथं बाहेर ठेवली बास्केटवरती. चला घाला पटपट तयार व्हा. सांची शूज घातले तुझे, चला. तुझं घेतले का लोशन पावडर बास्केट ते सगळं घेतलं?
मला दे फोन. हा, घेतला. हा, मला फोन दे.
हा हा असं पकड हातामध्ये, चल.
कोण आले का मोठे व्यक्ती कोणी हे काय तिथं? बहुतेक असेल वाटायला मोठे व्यक्ती कोणते हेलिकॉप्टर मधून आले म्हणले ना. काहीतरी मॅच चालू आहेत वाटतं इथं हो.
आज कशाची?
हम्म.
ना दिसायला, पण आतमध्ये आपण अजून जाऊन पाहायला का. आम्हाला आताच हेलिकॉप्टर दिसलं, आम्ही पहिल्यांदाच पाहिलं हेलिकॉप्टर. हे की पिलू, तू पाहिलास याच्या आधी कधी जवळून? आ आपल्या घराच्या वरून जातात ते रोजच दिसतात, पण एवढं मोठं दिसत नाही की नाही?
मी अजून एकदा पाहिलं नाही.
अजून पाहिलास?
कधी पाहिलं?
एरोप्लेन पाहिले, बसलो एरोप्लेन मध्ये, पण हेलिकॉप्टर पहिल्यांदाच पाहिलं एवढं मोठं.
मला हेलिकॉप्टर मध्ये बसायचं. हेलिकॉप्टर मध्ये बसायचं.
आम्ही चाललो कुठेतरी, कुठेतरी कुठे चाललास?
गावाला.
हा गावाला.
तुला माहिती तर सांग की.
Bye bye. आमचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
थोडं मोठ्यानं बोल की.
करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.